जय भीम, नमो बुद्धाय. प्रबुद्ध नायक, लेखक, प्राध्यापक रतनलाल सोनग्रा जीवन प्रवास या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चौथा भाग घेतोय त्याचा. सर, तुम्ही तुमचा पहिला जॉब लागलेला आणि त्या पुढचे अनुभव, कारण तुम्ही एकदा बोलला होतात की मी कुठेच जास्त दिवस एका कॉलेजमध्ये राहिलो नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
आश्चर्य म्हणजे हे सार्वजनिक कार्यात भाग घेत असताना माझं वर्तमानपत्र चालू होतं लोकयुग नावाचं, आणि त्या लोकयुगच्यासाठी मी सगळ्या गोष्टी करत होतो. माझा काही एक विषय राहिला होता, तो बऱ्याच उशिरा तो पूर्ण झाला आणि मी बी ए झालो आणि मग आम्ही एम एचा फॉर्मही भरला. पण त्या काळामध्ये माझ्या सगळ्या ज्या काही म्हणतात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भाग घेण्याचं काम हे चालू होतं. भाषणं देण्याचं, वेगवेगळ्या चळवळीमध्ये भाग घेण्याचं, अशा अनेक गोष्टी चालू होत्या. तर घरचे लोक फार नाराज होते. नाराज या अर्थानं होते की खरं की मी इतक्या सगळ्या गोष्टी करतो पण घरात काही आणून देत नाही. आणि मला दरवेळी असा प्रश्न पडायचा की आता आपण घरात कसं आणून द्यायचं, कारण वर्तमानपत्र जेव्हा चालवायचं तेव्हा प्रेसचं बिल दिल्याशिवाय पुढचा अंक निघत नसे, आणि पुढचा अंक निघण्यासाठी मी ज्या ज्या ठिकाणी माझे संबंध होते त्या त्या ठिकाणाहून जाहिराती आणून ते पैसे पैसे भरायचो, पण घरात काही देताच यायचं नाही. असं वाटायचं बाबा आता कसं द्यावं कसं, कारण हे तर बंद होईल तेही बंद होईल. तर या अवस्थेमध्ये मी माझे एक मित्र बाबूजी आव्हाड होते, कॉम्रेड, आणि मी त्यांना म्हणालो की सर मला दीडशे रुपये महिन्यापर्यंत एखादी काही नोकरी मिळाली ना तर मी दिवसभर हे सगळं काम करीत राहील. तर ते म्हणले आता तसं काही करता येणार नाही, पण मी एक कॉलेज काढतो आहे म्हणे. तर ठीक आहे, तू एम ए झाला तर तुला कॉलेजमध्ये नोकरी मिळेल. आणि असा आमचा तो प्रवास झाला. एकदा मी त्यांच्याबरोबर पाथर्डीला जात असताना हे बोलणं झालं आणि असं वाटलं की आता आपण एम एची परीक्षा द्यावी. त्यावेळी फॉर्मलाही पैसे नव्हते. माझ्या एका मित्रालाही परीक्षेला बसवायचं होतं, कारण मला एकट्याला काही जमत नसेल. तर आमचे एक डॉक्टर भीमू बोरा म्हणून एक खूप चांगले सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांना मी माझी अडचण सांगितली आणि फॉर्म फीची मागणी केली. तर त्यांनी जी दिली, तर मी दोघांच्या फॉर्म फी भ भरली, म्हणजे माझ्या मित्राचीही भरली आणि माझीही भरली. आणि पुणे विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला की आम्ही एम एची परीक्षा देऊ शकू.
अशा पद्धतीने हे काम केलं आणि एम एची परीक्षा द्यायला मी पुण्याला आलो. तर मला असं वाटतं की मी या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत एम एच्या झाल्यानंतर. पण ही परीक्षा दिल्यावरती जेव्हा रिझल्ट लागण्या अगोदरच मला बाबूजी आव्हाड यांनी हमी दिली होती की मी तुला काम देईन. तर मी एक पत्र लिहिलं की मी असं असं एम एला बसलेलो आहे आणि मला आपल्याकडे नोकरी हवी आहे. ते एवढं एकच पत्र त्यांच्याकडे माझं आत्ताही होतं, कारण त्या त्या काळात त्यांनी काही घेतलं नाही, त्यांनी ताबडतोब त्याच्यावरती मला स्वीकृती करून टाकली. पण चांगली गोष्ट अशी झाली की मी बाहेरच्या म्हणजे ज्याला एक्सटर्नल बसूनही M A first class first आलो. आणि याचं कारण मी फार वेगळ्या पद्धतीने अभ्यास करत असे, माझं वाचनही खूप वेगळ्या पद्धतीने असल्यामुळे ते मला मिळालं. कारण मी तसं कुठलीही क्लास अटेंड केले नाही, काही नाही, पण बाहेरूनच सगळ्या गोष्टी झाल्या आणि मी एम ए पास झाल्यावरती मला नोकरीचा ज्याला आपण म्हणतो की कॉल आला आणि मी तिथे गेलो. तर पाथर्डी हे आमच्या नगर शहरापासून तीस किलोमीटर दूर असं छोटंसं खेडं आहे. खरं म्हणजे त्याचं शब्दोच्चार असा होता पातुर्डी, पण ते तिथं पाथर्डी करीत असे. मग पाथर्डी म्हणजे काय, तर त्याचाही काही लोक वेगवेगळा अर्थ लावत असत की ज्या ठिकाणी पार्थ रडला, पार्थ रडी अशी जागा आहे.
हं, हं.
तर शब्दाचे काय काय अर्थ होतात आणि एक जी सामाजिक व्यवस्था असते ती किती महत्त्व देत असते एखाद्या गोष्टीला, की आपण या गोष्टीचं महत्त्व द्यावं आणि सगळं एक प्रभाव धार्मिक त्या ठिकाणी टाकावा. पण त्याच गावामध्ये जैन धार्मिक परीक्षा बोर्ड होतं, त्यांचं मोठं तिलोक जैन महाविद्यालय होतं. आणि मी सांगितलं होतं की माझे आजोबा जैन स्थानकात वगैरे जात असल्यामुळे माझा तसा परिचित होता आणि माझा मित्र जवाहर आहे, त्याचे मामा पाथर्डीला असत आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी होतील. तर मामाच्या ओळखीमुळे त्यांचीच जागा मला राहायला मिळाली आणि मी पाथर्डीमध्ये हिंदीचा प्राध्यापक म्हणून रुजू झालो. तर त्या पाथर्डी गावातल्या काही गमती असे सांगतात की वेगवेगळी आता जी मंडळी होती ती का हे चालवणारी, म्हणजे कॉलेजचं जे पार्थ मंडळ चालवणारी, तर त्याच्या अशा दंतकथा सांगितल्या जात असत की ते मुलाखती घेत असत की अमुक अमुक तुला नोकरी पाहिजे, काय पाहिजे. तर एकाने म्हणे सायकॉलॉजी विषय सांगितला की सायकॉलॉजीचा आपल्याला माणूस पाहिजे. तर त्यातले एक सदस्य म्हणाले सायकॉलॉजी फार सोपं आहे म्हणे, तो काय आपला अब्दुल सायकलवाला आहे ना.
त्याला जर सांगितलं तर शिकवेल सायकॉलॉजी. अशा पद्धतीनं ही सगळी मांडली होती की सायकॉलॉजी हा विषय काय शिकवायचा. तर खूप चांगल्या पद्धतीनं तिथे मी रुजू झालो आणि माझी पत्नी, माझी मुलं, त्यावेळी मला छोटी मुलगी आरती होती आणि एक मुलगी दुसरी होती भारती म्हणून, आणि मुलगाही होता. या तिघांना घेऊन मी दोन मुलींना घेऊन पाथर्डीला गेलो. आता कॉलेजचे अध्यक्षच माझे मित्र असल्यामुळे मी स्वाभाविकच चांगल्या ह्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या ठिकाणी ओळख होते. अशा सगळ्या गोष्टीमुळे कॉलेजमध्ये माझं कॉलेज जीवन सुरू झालं. इतकंच काय, कारण कॉलेजचा प्राचार्य कोण असावा याची चर्चा आम्ही करीत असू, कारण प्राचार्य बार्नबस हे आमचे मित्र होते. मग ते म्हणाले ठीक आहे, अमुक अमुक तुम्हाला प्राचार्य चालतील का? ते म्हणाले चालतील. आणि मग त्या प्राचार्यांची आमची ओळख झाली. प्राचार्यही आमच्यावरती खुश होते की चला ह्यांच्यामुळे आपलं झालं. पण हळूहळू सगळ्या गोष्टी फार वेगळ्या पद्धतीनं चालत असतात. आज आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्या गोष्टीत काही एकमेकाला लपवून काही गोष्टी होतात, त्याला आपण राजकारण म्हणतो की कारस्थान म्हणतो.
हं.
खरं म्हणजे राजकारण हा शब्द खूप बदनाम आहे.
हं.
असं वाटतं ते बरं कॉलेजच्या ह्याच्यातही राजकारण असतं वेगवेगळ्या लोकांमध्ये, कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं, काय काय करायचं, आणि त्याच्यामध्ये विशिष्ट जातीवादसुद्धा असतो.
हं, हं.
आता आपल्याला या गोष्टीची तीव्रता नव्हती, माहीत असतो की अशा गोष्टी आहेत, पण त्याची तीव्रता माहीत नव्हती. प्राचार्य पी जी कुलकर्णी म्हणून एक फिलॉसॉफीचे प्राध्यापक होते. ते कुठेतरी पार्ट टाईम होते, पण त्यांना हा जॉब ज्याला म्हणतात तो मिळाला. प्राचार्यांनी त्याची शिफारस केली की एकटा मनुष्य आहे, चांगलं करेल. मग तेही आमच्या घराशेजारीच राहायला त्यांना जागा मिळाली. मग काही दिवस आम्ही आमच्या घरीच त्यांना जेवण वगैरे ठेवून घेतलं आणि तसा खूप चांगला माझा निकटचा परिचय आला. पण याची प्राध्यापकाशी निकटता आहे हेही काही लोकांना वाईट वाटायचं. हे ह्या अनेक गोष्टी मला एक जीवनाच्या सुरुवातीला जसं वाटायला लागलं की इतकं काही असतं की साध्या गोष्टी काही कोणी साधेपणानं घेत नसतं.
नाही, जातीभेद तेव्हा पण अ, शिक्षण क्षेत्रात किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये ते जाणवायचं का तुम्हाला तेव्हा?
तर हां हां कारण काय की त्या त्या जातीच्या मंडळींनी आपापली कॉलेज महाविद्यालय काढली होती आणि त्याच्यामध्ये त्यांचंही वर्चस्व होतं. ते जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी एक जात म्हणून जे काय म्हणतात त्याचे वैशिष्ट्य किंवा त्याची पकड ही मात्र कायम असे आणि अशी ती पकड कायम होती.
हं.
तर त्या त्या ठिकाणी आता प्राबल्य बहुतेक ज्या ज्या समाजाचं होतं, ज्यांचं कॉलेज होतं त्यांचं होतं.
हं.
त्यानंतर धार्मिक परीक्षा बोर्डचे फार मोठी सगळी जैन मंडळी असली त्यांचंही प्राबल्य होतं.
हं.
धार्मिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मोठं प्राबल्य त्यांच्यामध्ये आहे. पण माझ्या मनात फक्त शिकवणं, चांगल्या चांगल्या पद्धतीने शिकवणं, आणखी काही गोष्टी करणं जे करता येणं शक्य आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की नवीन गोष्टी काही करायच्या. जसं मी वक्तृत्वामध्ये कॉलेजमध्ये होतो तर मी वक्तृत्वाचे विभाग माझ्याकडे घेतला की बा मी मुलांना वक्तृत्व शिकवीन आणि पाठवीन वगैरे.
हं.
त्यामुळे माझ्याकडे अनेक गोष्टी आल्या. सांस्कृतिक विभाग आला किंवा तो सुद्धा विभाग मी पाहायचा. आणि या सगळ्या काळामध्ये आणखीन अशा गोष्टी घडत गेल्या की ज्या ज्याला आपण म्हणतो की लोकांच्याही डोळ्यावरती आल्या आणि समाजाच्याही डोळ्यावरती येऊ शकतात. याचं कारण असं आहे की एका नवीन माणसाने इतकं काही करू नये असं होतं.
हं.
ते आत्ता सगळं समजा मला पटत असलं तरी त्यावेळी ते काही पटत नव्हतं.
हं. हं, हं.
ठिकठिकाणी माझी भाषणं होत होती आणि अचानक एक असा प्रसंग आला की मला दलित साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळालं.
हं.
बेळगावला दलित साहित्य संमेलन होतं आणि बेळगावचे दलित साहित्य संमेलन वसंत राजस नावाचे मोठे कार्यकर्ते होते, त्यांनी ते ठेवलं होतं.
हं.
आणि एखादं साहित्य संमेलन असल्यामुळे मग सर्व समावेश असावं लागतं, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. त्यावेळी कृष्णा मेणसे नावाचे आमदार होते, कॉम्रेड होते, त्यांनाही त्या कमिटीमध्ये घेतलं होतं. सगळे लोक कमिटीमध्ये होते.
हं.
श्रीधर तेलकर म्हणून मोठे पत्रकार ब्लिट्सचे होते, तेही त्या कमिटीमध्ये होते.
हं.
आणि असा मोठा तो कार्यक्रम होता. आणि माझ्या लेखनामुळे भाऊसाहेब अडसूळ आणि आणखीन त्यांचे जे सहकारी होते त्यांनी माझी अध्यक्षपदी निवड केली.
हं.
तेव्हा कॉलेजमध्ये गेल्या गेल्या मला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळालं.
हं, हं. हं, हं, हं.
ही आणखीन मोठी काय म्हणतात त्याला धोक्याची घंटा सगळ्याच्याकडे होती. आणि त्यावेळी निवडणुकीतही मी भाग घेतला होता. निवडणुकाही जवळजवळ संपल्या होत्या काहीतरी, आणि माझी भाषणही त्यावेळी आली होती. तर काही वेळेला कसं की इलेक्शनच्या काळात आपण खूप बोलतो, टीका करतो.
हं, हं.
तर माझं एक वाक्य त्यावेळी खूप सुंदर प्रसिद्ध झालं होतं. मी काय म्हणालो की निवडणुकीच्या काळातली भाषणं ही म्हणजे विषम ज्वरात केलेली बडबड असते, कारण तो एक वीस दिवसाचा टायफॉईड असतो आणि टायफॉईडमध्ये मनुष्य काय काय बोलेल हे सांगता येत नाही.
<laughs> हां, हां. बरं, बरं.
त्यामुळे निवडणुकीचा काळ टायफॉईड संपला, विषमज्वर संपलेला आहे, आता सगळं आपण बंद करावं असं ते वाक्य होतं.
हं, हं.
पण सार्वजनिक जीवनामध्ये माझं छापून येतं, माझं वर्तमानपत्रही होतं, साप्ताहिकही होतं.
हं.
म्हणजे माझ्या मागे खूप शक्ती आहेत आणि खूप माणसं आहेत असं ते कॉलेजमध्ये ज्याला म्हणतात प्रभाव होता. तर
अ, नोकरी करत असताना कॉलेजमध्ये काही निर्बंध येतात का सर, सामाजिक ही कामे काम करताना?
हो, अर्थात नाही नाही निर्बंध असतात, पण ते माझ्या लेखी काही निर्बंध नव्हते, मला माहीतही नव्हते आणि मान्यही नव्हते, असं झालं.
हं, हां, हां.
तर मी माझ्या मित्राला ते माझं जे साप्ताहिक होतं ते सांगितलं की तू चालव, आता मला नोकरी लागली आहे, आता मी तिकडे काम करणार आहे.
हं, हं,
आणि दरम्यानच्या काळात मी मध्ये विद्यार्थी दशेमध्ये निवडणुकीत उभा होतो आमदारकीच्या.
हं,
त्यावेळी माझे एक पुरकर नावाचे खूप चांगले मित्र झाले होते, तर तेही पत्रकार होते.
हं,
त्यांना मी सांगितलं की बुवा यांना तुम्ही माझा पगार यांना देत जा आणि हे पाहतील.
हं, हं,
तर त्यांनी ते त्यांना मिळालं ते, आणि मी इकडे माझं काम करू लागलो. पण या सगळ्या धामधुमीच्या काळामध्ये इतकं आश्चर्य वाटेल की ज्यांना मी नोकरी दिली, ज्या पुरकरांना, आणि अचानक काहीतरी एक असा कार्यक्रम आला किंवा काही घटना घडल्या, माझ्याच वर्तमानपत्रात माझ्यावर टीका आली.
हं, हं.
म्हणजे मी दिलेलं फुकट वर्तमानपत्र, त्याच्यातच पुरकर लिहिलं की सोनाग्रा आहे बरं नवं, कुठेतरी काही वाक्य आलं होतं.
हं, हां,
पण मलाही आश्चर्य वाटलं, आपल्याच पेपरमध्ये आपल्या विरुद्ध टीका.
हां,
मग काय अशा घटना घडतच असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळालं.
हं,
आणि त्याच काळात आणखीन एक अशी काय म्हणतात कौटुंबिक घटना अशी घडली की ती सांगणं फार जरुरीच आहे.
हं,
माझी आई ह्या अगोदर गेली होती आणि आमचे एक चुलते होते, तर त्यांनी असा विचार केला की माझ्या वडिलांचं पुनर्विवाह करून द्यावा.
हं, हं, हं,
आणि मी तर इथे पाथर्डी नोकरी लागलेलो, इकडे साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालेलो.
हं,
बरं, मला हेही कळत नव्हतं की काय असतं, कारण जातीप्रथेमध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे असतात, की असं काही नसतं कोणाची प्रौढ असला आणि त्याची पत्नी मेली तर त्याला कुठली तरी दुसरी विधवा किंवा अशी परित्यक्ता मिळते आणि ते करतात.
हं, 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 हं,
पण मला ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना यायला उशीर होता ना, की आपल्या वडिलांचं लग्न, मग ते लोक काय म्हणतील, कारण मी बाकीच्या समाजात वावरत असे, आमचा समाज वेगळा, पण बाकी समाजात असं मलाही प्रश्न पडला.
हं, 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 हं,
तर त्यांनी असं ठरवलं की ते पुनर्विवाह करायचा वडिलांचा, कारण आई नाही, घरात कुणीतरी मनुष्य पाहिजे, काम करणारा पाहिजे. तर एक अशीच महिला मिळाली की जी बुऱ्हाणपूरला होती.
हं,
मग या दोघांनी मिळून तिथे जाऊन तिला काहीतरी थोडेसे दागिने वगैरे देऊन, ज्याला म्हणतात आपण वाङ्निश्चय करावा अशा गोष्टी ते करून आले.
हं, हं, हं.
आता आम्ही अस्वस्थ की वडिलांचं लग्न होणार,
हं. हं.
बाकीचे काय काय करायचं काय, म्हटलं अरे आपले सगळे मित्र अमुक अमुक हे काय म्हणतील ते काय म्हणतील, कारण सगळे वेगवेगळ्या समाजाचे आहेत ना मित्र वगैरे, आमचा समाज एखाद दुसरा असा, बरं शिकणारा पहिला मीच त्याच्यामध्ये.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर मला खूप अस्वस्थ वाटायचं, माझ्या भावालाही वाटायचं असं कसं करायचं, हा ती आता ती बाई कशी येईल काय येईल घरामध्ये. तर आम्हाला फार असं अस्वस्थ वाटायला लागली. आम्ही वडिलांना सांगितलं की हे कशाला करता, मी आता संमेलनाचा अध्यक्ष झालो आहे, म्हटलं म मी जरा आपण विमानानं जाऊ तिथे आणि मोठा कार्यक्रम आहे वगैरे, म्हणजे त्यांना टाळण्याचा प्रयत्न करत होतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर ते म्हणले असं काय करता म्हणे, घरामध्ये असं चालतं, कुणीतरी पाहिजे. पण आता आम्हाला कसं पटावं हे की असं व्हावं म्हणून.
हो आणि त्यावेळेस अ, पुनर्विवाह किंवा दुसरं लग्न म्हणजे खूप याची गोष्ट असायची ना. आता काही चालतं पण आधी हां.
आता चालतं तर ते काही पण, आणि छोट्याशा समाजात तर जास्तच असतं की बघ तिला दागिने देऊन आलेले आहेत, ती कोण आहे, ती अमुक अमुक येणार आहे वगैरे असं तसं.
हं, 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 हं. हं, हं.
आता आमच्या सुनांनाही वाटायचं आणि मोठ्या भावालाही वाटायचं की हे कसं काय, कोण आपण आईच्या व्यतिरिक्त कोणी घरात आई म्हणून घेणं हे एक मानसिकदृष्ट्या काही नव्हतं शक्य.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्यातला वि विनोद असा की त्या बाईचा नवरा संसार सोडून कुठेतरी साधू झाला होता, त्यामुळे ती एकटीच होती.
हं, हं. हं, हं.
आणि आमच्या चुलत्याने मला म्हणजे पत्र लिहिलं वडिलांना, ते पत्रही माझ्याकडे आहे, की हे काम चारशे रुपयात होणार आहे आणि ते सगळं काम मी करू शकतो कारण हे माझ्या अंडरमध्ये आहे.
हं, हं, हं. <chuckles> हं.
तर आता ते पत्रही मला माहिती की चारशे रुपयामध्ये या सगळ्या गोष्टी ठरवणार आहेत, करणार आहेत आणि ती महिला आपल्याकडे आई म्हणून येणार आहे.
हं. येणार आहे.
तर माझ्या मोठ्या भावाने सांगितलं की हे काही बरोबर नाही, समजून सांगितलं.
हं. हं.
पण आमचे जे चुलते होते त्यांनी सांगितलं की नाही नाही हे करून घेतलं पाहिजे, आपण आता कचेरीत जाऊन रजिस्टर करू, असं त्यांनी काही ठरवलंही होतं.
हं, हं. हं.
विनोदाचा भाग असा झाला की ही घटना सगळीकडे पसरली, म्हणजे समाजात सगळीकडून इकडून तिकडून पसरली.
हं, हं. सगळीकडे पसरले. हां, हां.
आणि त्या बाईचा जो नवरा होता साधू झालेला, त्याला ही गोष्ट कळली की आपल्या बायकोचं लग्न होणार आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि त्याला असं वाटलं की जो कोणी करणार असेल तर त्याच्याकडून काही पैसे मिळाले पाहिजेत ना आपल्याला, म्हणजे असं कसं फुकट सगळं करा.
हां. हां, हां. <laughs>
तर तो साधू झालेला मनुष्य सगळ्या गोष्टी काय म्हणतात माग काढीत काढीत बुऱ्हाणपुरून नगरला आला आणि आमच्या दुकानात येऊन बसला.
हां, हां. हं. हं. हं.
तर मग आम्हाला सांगितलं की बा हा त्या बाईचा नवरा आहे.
हां. बाईचा नवरा आहे.
आणि मग तो म्हटला तुम्ही हे असं कसं करता, मला काहीतरी मिळालं पाहिजे.
हं.
पहा जरा या याच्यावर मला एक आणखीन गोष्ट आठवते की समाज छोटा असला आणि सगळ्या ज्या कल्पना असतील वेगवेगळ्या, तर समाजामध्ये कुरूपच्या कुरूप माणसाचं लग्नही चांगल्या चांगल्या मुलीशी होतं.
हं, हं. हं, हं. हं. हो.
कारण एक विशिष्ट चण जी असते ही खूप चांगली असते. आमच्या समाजात मुली सुंदर होत्या.
हं, हं, हं.
तर त्याच काळातली एक अशी घटना आहे की ते नंतर माझे परिचित होते, ते प्राध्यापक होते, पण एक सुंदर मुलगी एका साध्या कामगाराला दिली की तो काही करत नसे, साधं काम करत असे.
हं, हं. हं, हं. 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 हं.
त्याची बायको फार सुंदर होती, पण तो तिला काही हे देऊ शकत नसे, काय ज्याला आपण म्हणतो सामाजिक वेश वगैरे, तर काही प्रश्न नव्हता, खायला सुद्धा देऊ शकत नाही.
हं, हं. हं, हं.
तेव्हा त्यांनी सोडायचं ठरवलं. पाहिले की मुलगी सुंदर आहे, चांगली आहे आणि एका अशा मूर्ख माणसाबरोबर आहे तर ते सोडलं पाहिजे.
हं, हं.
तर मग त्या माझ्या नातेवाईकांनी जाऊन ॲप्रोच केला की बा हे सोडून द्या आणि घटस्फोट घेऊन आम्हाला लग्न करायचं.
हं, हं. हं, हं. हं.
त्या गृहस्थानं पाचशे रुपये घेऊन आपली बायको सोडली
हं, हं. बापरे!
आणि पाचशे रुपयामध्ये त्यांनी ही नवीन बायको आणली. म्हणजे किती आश्चर्य वाटेल, ती खूप सौंदर्यवती होती, ती शिकली पुढे, तिला खूप मोठी नोकरी लागली आणि हे सुद्धा मोठे प्राध्यापक झाले आणि अजूनही ती बाई आहे की जी पाचशे रुपयामध्ये गेली.
हं, हं. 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 हं.
तर हे जेव्हा आले, कारण त्यांना पैसेच हवे होते की बा आम्हाला काहीतरी द्या ना, तुम्ही माझ्या बायकोशी लग्न करताय, तर मग आम्हाला तर आणखीनच वाईट वाटलं.
हं, हं. लग्न करताय. हं, हं, हं.
याचं कारण असं <clears throat> की बोलता बोलता असं लक्षात आलं की हा फिरता राहणार, समजा आज आपण त्याला दिले, काय असेल त्याने शे दोनशे जे मागितले तर दिले, हा परत काही वर्षांनी येईल, चक्कर मारेल, फिर लावतो, म्हणजे हे तर कायमच असं.
हं, हं. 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 बरोबर. हो.
तर माझे भाऊ वगैरे फार अस्वस्थ झाले आणि जेव्हा वडील कचेरीत जायला लागले तेव्हा त्यांनी वडिलांना जाऊ दिलं नाही, मग प्रतिरोध केला, घरातच ठेवलं की नाही जायचं तुम्ही, आणि त्यांनी ते लग्न होऊ दिलं नाही.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
आता आम्हाला वाईट वाटतं की आम्ही का होऊ दिलं नाही, कदाचित आणखीन चांगलं झालं असतं, पण ते समजत नव्हतं.
हं, हं. हं, हं, हं.
<coughs> दुसरी गोष्ट, आमच्यासमोर या अशा गोष्टी आल्या होत्या की नवरा जिवंत आहे आणि हा तर फिरस्ता आहे, तो कधीही परत येईल, त्यामुळे आम्ही ते करू दिलं नाही. तर अशी एक घटना या काळात घडून गेली आमच्या ह्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
पण <clears throat> बेळगावच्या साहित्य संमेलनामध्ये मी अध्यक्ष झालो. माझं अध्यक्षीय भाषण छापून घेतलं, खूप चांगल्या पद्धतीने छापलं. त्यावेळी दलित साहित्यिक नव्हतेच जवळजवळ, तीन चार नावं होती, बाबूराव बागुल, शंकरराव खरात, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे हेच नाव होतं, बाकी कोणी लिहितच नव्हतं.
हं, हं. हं.
आणि एक काहीतरी बंधू माधव म्हणून त्याच्या कथा येत असत, तेवढाच भाग होता.
हं, हं.
तर त्यावेळी काही दलित साहित्य नावाची फारशी वस्तू नव्हती. पण भाऊसाहेब अडसूळ आणि हे जे त्यांचे मित्र होते त्यांनी बाबासाहेबांचं काहीतरी ऐकलं होतं की आपलंही साहित्य पाहिजे आणि वेगवेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे, म्हणून त्यांनी ती साहित्य सभा स्थापन केली होती आणि पहिलं साहित्य संमेलन घेतलं होतं ते मुंबईला, आणि अण्णाभाऊ साठे अध्यक्ष होते.
हं, हं.
त्याच्यानंतर पुढचं साहित्य संमेलन नगरला झालं. रावसाहेब कसबे हा तरुण विद्यार्थी होता त्यावेळी, तो अध्यक्ष झाला आणि त्याच कार्यक्रमात मी उपस्थित होतो आणि मी त्या सगळ्या कार्यक्रमाचं रिपोर्टिंग केलं.
हं, हं. हं, हं.
कारण त्या कार्यक्रमामध्ये दादासाहेब गायकवाड स्वागताध्यक्ष होते आणि कुसुमाग्रज हे अध्यक्ष होते आणि रावसाहेब कसबे हे प्रमुख होते.
हं, हं.
तर त्यांचं भाषण मी छापलं आणि त्याच्यानंतर पुढचा अध्यक्ष मी झालो.
हं, हं.
तर ही फार आधीची घटना, ऐतिहासिक घटना आहे की बेळगावच्या संमेलनाचं अध्यक्षपद झालं. ज्यावेळी माझं भाषण सुरू होणार अध्यक्षपदाचं, तर त्या माझ्या भाषणामध्ये चार वाक्य अशी होती की बेळगाव कारवार हा जो भाग आहे हा महाराष्ट्राचा आहे, कारण मी आधीच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत होतो, त्यामुळे माझ्या अध्यक्षीय भाषणात मी ती ओळ टाकली होती की हा महाराष्ट्रात सामील झाला पाहिजे आणि अशा पद्धतीने मग दलित साहित्य काय हे सांगितलं होतं.
हं. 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 हं.
तिथल्या काही कन्नडी मंडळींना ही गोष्ट कळली की अध्यक्षीय भाषणामध्ये यांच्या महाराष्ट्राचं बे बेळगाव कारवार महाराष्ट्राचा असं आहे, तर हे होऊ द्यायचं नाही, म्हणून असा एक त्यांनी काढला.
हं. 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 हं.
आणि माझा तो भाषणाचा जो गट्टा होता तो असा ठेवलेला होता की आता याच्यानंतर वाटणार आम्ही लोकांना मी भाषण.
हं. हं. हं.
तसं मला काय उत्स्फूर्तच भाषण मी करतो, पण ते प्रथेप्रमाणे अध्यक्षीय भाषण छापून दिलं होतं.
हं, हं. हं.
तर तो गठ्ठाच कन्नडी मंडळींनी पळवला माझ्या भाषणाचा. पण मी म्हटलं त्याचा काही प्रश्न नाही, मी तर भाषण दिलं, ते काय मला असं काही नव्हतं की बा आता वाचूनच दाखवायला पाहिजे. तर चांगलं भाषण झालं आणि खूप ज्याला म्हणतो की प्रसिद्धीसुद्धा सगळ्या ठिकाणी मिळाली. कारण मी त्याच्यामध्ये एक वाक्य असं टाकलं होतं की व्यास आणि वाल्मिकी हे देखील दलितांचे पहिले आद्य लेखक आहेत, कारण हे सुद्धा दलित आहेत, हे कुठे ब्राह्मण होते. आक्षेप. आणि त्यामुळे मोठ्या वर्तमानपत्रांनी अगदी सहा सहा कॉलमी हेडिंग की व्यास आणि वाल्मिकी हे दलित लेखक आहेत, असा तो माझा त्या भाषणाचा मोठा ज्याला म्हणतात विषय होता. आणि त्यावेळी विशाल सह्याद्री म्हणून एक वर्तमानपत्र पुण्याहून निघत असे, ते विशाल सह्याद्री अनंतराव पाटील काढीत असत. तर त्या काळातलं ते माझं छापील भाषण मी वर्तमानपत्रांना आधी दिलं होतं. तर खूप वर्तमानपत्रांनी ते समग्र भाषण छापलं, कारण दलितांच्या साहित्यातली ही पहिलीच घटना होती. आणि मग त्यांनी माझ्या त्या अध्यक्षीय भाषणावर आणि माझ्यावर एक अग्रलेख लिहिला आपल्या विशाल सह्याद्री. तो खूप मोठा असा कार्यक्रम, तो गौरव झाला तिथे. त्याच काळामध्ये तिथून गोवाजवळ असल्यामुळे बेळगावहून आम्ही, माझ्याबरोबर माझे मित्र जवाहर मुत्ता होते, की चला आपण आलोच आहोत तर गोव्याला जाऊन येऊ शेजारीच. आता मी ठरवलं, आम्ही दोघंही गोव्याला गेलो. साहित्यिकांनाच भेटायचं ना, ट्रेननं गोव्याला आम्ही गेलो होतो. गोव्याला गेल्यावरती पुशी रेगे म्हणून मोठे साहित्यिक होते, कवी होते, त्यांना आम्ही भेटायला गेलो. पुशी रेगेंना खूप आनंद झाला, म्हणजे तुम्ही संमेलनाचे अध्यक्ष वगैरे असं सगळं, आणि त्यांच्या कविता आम्ही वाचत होतो. आता मी विद्या नुकताच नोकरी लागलं म्हणजे अक्षरशः तरुण पोरसौदाच असा असं. मग आम्ही म्हटलं, सर आम्ही पणजीमधून आता आलो आहोत, हो दुपारी चार दोन वाजले चार वाजले, काही नाही, सुनसान, रस्त्यावर मनुष्य नाही, सगळं शांत, हे कसं काय तुमचं गोव्याचं? तर ते म्हणले, रतनलाल इथं सगळं सुशेगात चालतं. म्हणजे काय म्हणजे आरामात म्हणे सगळं. जेवण करून दुपारी माणसं गेली झोपली की चार वाजेपर्यंत ते दुकानं उघडत नाही, सहा वाजता परत उघडतात, त्यांचा दिवस नंतर सुरू होतो.
मला म्हणाले, काय म्हणे रतनलाल, भारत सरकारनं केलं म्हणे, गोव्या ताब्यात घ्यायला सैन्य पाठवलं.
हं. हं.
त्यावेळी गोव्याचा सत्याग्रह चालू होता. सेनापती बापट हे सत्याग्रह करणार होते गोव्याच्या सीमेवरती.
हं.
आता वर्तमानपत्रात ज्या बातम्या येत होत्या त्या कशा होत्या, इंग्रजी वर्तमानपत्रात बातमी आली तर सेनापती बापटाचं भाषांतर काय होणार इंग्रजीमध्ये?
हं. हं.
तर सेनापती बापट म्हणजे कोणीतरी फील्ड मार्शल म्हणजे जनरल हे येणार.
<chuckles> हां, हां, हां. हं, हं.
म्हणजे त्या पोर्तुगीज लोकांना असं वाटायला लागले की हे भारतीय सैन्यच येणार आहे.
सैन्य.
सेनापती बापट तर वृद्धच होते, पण सेनापती येणार म्हणल्यावरती ते अशी सगळी त्यांची हालचाल सुरू झाली की बापरे बापरे, सीमेवर सैन्य कसं ठेवायचं, काय करायचं.
हं, हं. हं, हं.
तर तो गोवा आपण ताब्यात घेतला. तर मला पुशी रेगे म्हणाले की काय म्हणे उगाच तुम्ही ते माणसं पाठवली म्हणे, सैन्य वगैरे.
हं, हं.
म्हटलं का? अहो म्हणे दोन ते चार तुम्ही यायचं पणजीमध्ये, झेंडा लावून टाकायचा, मग संपलं, कोण एक मनुष्य आला नसता म्हणे.
हं. <chuckles>
ते म्हणजे इतके आरामात होतं, नुसतं आपलं दुपारच्या वेळी यायचं आणि सगळं ताब्यात घ्यायचं, काही राहिलं नसतं.
<chuckles>
मलाही फार बरं वाटलं की गोवा इतका साधा होता की त्यावेळी जर दुपारी जाऊन कुणीही जाऊन तो झेंडा पोर्तुगीजांचा काढला असता आणि वरती लावला असता तर काही प्रतिकार झाला नसता.
<chuckles> हं. <chuckles>
ते म्हणे दुपारी दोन चारच्या वेळात यायचं आणि लावून टाकायचा झेंडा, ताब्यात तुमच्या.
<chuckles>